काल बारामती येथील सभेत ज्येष्ठ नेते शरद पवार यांचा आवाज बसला होता. त्यांना प्रचंड थकवा जाणवत होता. तरीही लेकीसाठी भाषण करत शरद पवार यांनी कालच्या सभेत बारामतीकरांनो, सुप्रियाचा ऐतिहासिक निकाल द्या असं आवाहन त्यांनी केलं आणि त्यानंतर त्यांची प्रकृती अस्वस्थ झाली. त्यांच्या तब्येतीबद्दल बीड लोकसभेचे उमेदवार बजरंग सोनवणे यांनी, साहेब आता आमचं ऐका, आता ही खिंड आम्हालाच लढू द्या, तुम्ही फक्त आणि फक्त तब्येतीला जपा अशी भावनिक साध सोशल मीडियाद्वारे पोस्ट करून केली आहे. बजरंग सोनवणे म्हणाले, माझ्या प्रचारार्थ आयोजित आष्टीतील सभेला आपण येणार नाही हे समजलं आणि साताऱ्याच्या सभेची आठवण झाली. त्यावेळी तुम्ही पावसाला थांबू शकला नव्हता, पण पाऊसही तुम्हाला थांबू शकला नाही. तुमची तब्येत खराब झाल्याचं कळालं. तुम्ही पाच सहा दशकात अशा निवडणुका कित्येक बघितल्या असतील, पण साहेब आता आमचं ऐका, आता ही खिंड आम्हालाच लढू द्या, तुम्ही फक्त आणि फक्त तब्येतीला जपा. लढणं तेही विपरीत परिस्थितीत तुम्ही या देशाला दाखवून दिलं आहे. विजय तुमच्या पायावर आणून ठेवतो. आता पुढची जबाबदारी आमची आहे. ही निवडणूक आता शरद पवारांचे कार्यकर्ते म्हणूनच आम्ही लढणार आहोत. साहेब फक्त प्रकृतीची काळजी घ्या. महाराष्ट्र दिल्लीसमोर झुकत नाही हा इतिहास आहे. तो इतिहास आम्ही जपू. तुम्ही फक्त तब्येतीला जपा आणि तुमचा आशीर्वाद पाठीशी राहू द्या. विजय आपलाच होईल.